शबाश शबाश, लढण्याचे आहेत आणि धब बघा, रवींद्र बघा, विश्वचरण बघा, खतरों के दो खिलाडी. बा, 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 बा. ओ, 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 टाळ्या टाळ्या टाळ्या. शबाश, वा रे वा रवींद्र. एखाद्या ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध माणसाला सुद्धा वाटावं मी चाळीस वर्षाचा झालो. इथं
अण्णांनी सांगितलं उभा राहिली तर आतमध्ये उभा राहू नका.
पंचाला परमेश्वर माना. विशो पंच एकतर कुठं कोण होईना आणि तुम्ही अतिशय गुणवंत नाव आहेत. जरी पडले तरी सुद्धा पंचाशी नजरला नजर सुद्धा देणार नाही असा विश्वचरण मी धनाजी मध्ये बोलतोय. टाळ्या करा त्याच्यासाठी. हे गुणवंत आहेत. खोटा सन्मान न घेणारी नाव आहेत ती. वरचा तो संदीप खैरे कुर्डवाडीच्या असलम काजींचा पट्टा आहे, उस्मानाबादचा पोरगा आहे आणि विश्वचरण हा शिवदडीचा टाकळीचा. रवींद्र खैरे महाराष्ट्र चॅम्पियन kushti सम्राट असलम काजींचा पट्टा. अतिशय चित्त धरारे कुस्तीमध्ये कुर्डवाडीचा pailwan विजेता आहे. खरं की दोघांसाठी फार चांगली कुस्ती. ए आले घेऊन. शबास, जोरदार टाळ्या करा की फार चांगली कुस्ती झालेली आहे. कोणी कोणाला पाडू द्या, हार जीत कुस्तीत होत असते. विजयानं होळून न जाणारे आणि पराभवानं खचून न जाणारे नाव आहे विश्वचरण. कभी खुशी कभी गम ये तो चलता रहता है.